अरे यार, हे परीच्या डोक्यावरचं मोबाईलचं भूत उतरवता उतरवता आपले नाकी नऊ आली यार. नाही, मी मी जस्ट आत्ता काढलाय, <laughs> इतका वेळ नव्हता हातात phone. Yeah, uh, so uh, no, uh, what I was saying is that uh, according to the index of the two thousand eleven uh, business, uh, mm, uh, to be uh, or not to be, uh, that is the <laughs> question.
हाँ, पण अ, तू भी है और मैं भी हूँ तो अ, तो फिर क्वेश्चन क्या है?
Yeah.
अ, हा, आणि तसं पण अ, अ, तुला बी आणि मला बी क्वेश्चन काय ते कुठं माहिती?
हा, तेच.
See, uh, the reciprocal temptation of a consumer is uh, directly proportional to his health and wealth.
हो.
Uh, reciprocal uh, temptation.
हा, मला वाटतं रेसिपीपेक्षा लेसी जास्त महत्वाची, कारण आपण ते विकतो इकडे. अ, आणि टेम्पो टेन्शनचं म्हणशील तर आपल्याला त्याची गरज नाहीये, म्हणजे टेम्पोचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण आपल्याकडे दोन बाईक्स बाईक्स आहेत.
झालं? Now cut the crap आणि माझा मोबाईल कुठे सांग.
Mobile vans.
हम्म, बरोबर
Mobile vans.
हां
काय बरोबर? मोबाईल व्हॅन्स म्हणजे मी म्हणत होतो की आपल्या खयाली पुलावला मोबाईल व्हॅन्स पाहिजेत. Very good point, very good point Pari.
पाहिजे.
काय आहे, कारण मोबाईल व्हॅन्स आले आहे की आपण डिलिव्हरी देऊ शकतो जेवणाची. त्यात जेवण लोड करायचं आणि मग शहरातल्या वेगळ्या वेगळ्या भागात त्या मोबाईल व्हॅन्स न्यायच्या, रस्त्यावर न्यायच्या अशा.
हम्म हम्म
भाई, करेक्ट आहे, करेक्ट आहे. आणि त्या त्या काय व्हॅन व्हॅनचं किंवा ट्रकचं जे डिझाईन आहे ना भाई, ते तू करायचंय.
ती व्हॅन रस्त्यावर आणा किंवा खड्ड्यात घाला, कळलं ना? I don't care. मला माझा फोन द्या.
फोन? कुठला फोन? फोन what phone? मला कळत नाहीये तू काय म्हणतेस.
आ- आमच्याकडं अ, आमचं माझ्याकडं नाही फोन.
हा,
भाई, इथेच कुठेतरी असेल, तू बघ ना, मिस कॉल मार ना, मिस कॉल मार.
अरे पप्या, काय बोलतोयस तू? तिचा फोन तिच्याकडे नाहीये, ती कसा कॉल करणार? <laughs> वेडा.
<laughs> गुड. पण भाई आपल्याकडे आहे ना फोन. हा, आपल्याकडे आहे फोन, त्यांनी मारू शकतो ना मी.
अरे हा, अरे नाहीच आहे मोबाईल, मोबाईल नाहीच आहे माझा.
काय सांगतो
कुठे गेला माझा मोबाईल?
अरे हा, माझा मोबाईल पण सापडत नाही सकाळपासून.
काय सांगतो माझा पण ऍक्च्युली मिळत नाही यार. माझा फोन कुठे गेला यार? अरे घरात आपल्या काय प्रॉब्लेम चाललाय यार? सगळ्यांचे फोन काय गायब होत आहेत यार?
एक मिनिट, तिला कळलंय सगळं.
काय काय कळलंय?
हेच की तिचा फोन आपण लपवलोय. सॉरी, मला सांगायला लागलं हे सगळं तिला.
घ्या, ही बोललेले ना हीच पचकणार.
अगं माझा नाईलाज होता. ही त्या बिचाऱ्या भगवान, लक्ष्मण आणि उर्मिलावर आळ घ्यायला निघाली होती.
भाई तू काय फोन आहे साधा तो, त्यासाठी आपली माणसं तोडायची नसतात.
परी यार, कमॉन, तू उर्मिला आणि लक्ष्मणावर संशय घेतलास.
ए मी माणसं तोडीन नाही तर दात तोडीन त्यांचे, कळलं ना? तुला काय करायचंय? माझा फोन द्या.
अगं परी, हे आम्ही सगळं तुझ्या भल्यासाठी करतोय.
ए मी काय कुकुला बाळ आहे का? मला कळतं कळलं ना काय करायचं आणि काय नाही ते. मी बघून घेईन माझं माझं. आणि तुम्ही काय मोठे संत महात्मे निघालायत का? एकतर चोरी करताय म्हणताय माझ्या भल्यासाठी. एक काम करा, तुम्ही दाखवा मला, मी चेकच करते ना.
परी ऐक माझं, ऐक.
बघू मला, बघ माझा फोन बघू.
ए, चोर कोणाला बोलते?
काय तुला नाही, तुम्हा सगळ्यांना.
अगं परी ऐक.
ए गौरव प्लीज हा,
आम्ही भिकेला नाही लागलो तुझा फोन चोरायला.
ओरडू नकोस माझ्यावर.
ए नीट बोलायचं, नीट बोलायचं, नाहीतर फोन आणि दात दोन्ही घशात घालीन. काय बघते ग अशी? हं? माज बघा हिच्या थोबाडावर, काही लाजच वाटत नाही या पोरीला. अगं आईशी बोलायचं नाही, आईचा बर्थडे विसरायचा, बाप इकडे आला तर त्याच्याशी बोलायचं नाही त्या फोन पायी. अगं तो बोलून गेला तुला की मी विसरून जातो, माझी पोरगी येते, तरी तुझ्या थोबाडावरचा राग जात नाही. माज बघ, मी घेतला फोन तुझा, मी फोन घेतला, फोडला, नाल्यात फेकून दिला. काय करशील? अंगात दम नाही आणि डोळे खाली कर. पोलिसांना बोलव, नाही तर वाटेल ते कर. मी फोन देणार नाही. निघ चल.
परी,
हा, तर आता आपल्या समोर सादर होत आहे एक मनोरंजनाचा कार्यक्रम आणि सादर करते.
सादर करते सादर करते.
कुठे ये ना, हे साद
या ना.
एक साथ नमस्ते.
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 मोबाईल म्हणजे काय रे भाऊ?
मोबाईल म्हणजे असे एक यंत्र असते.
म्हणजे शिवण यंत्र काय रे भाऊ?
नाही रे बावळटा, ते एक असे यंत्र असते की जे आपल्या खिशात मावते.
अच्छा, म्हणजे पाकिट का रे भाऊ?
अरे तुला एक थोपाडीत देऊ का भाऊ? अरे ते एक असे यंत्र असते ज्याच्यामुळे आपल्याला दूर असलेल्या माणसाशी संपर्क साधता येतो किंवा त्याला संदेश पाठवता येतो.
अच्छा, म्हणजे पोलीस मामांचा वॉकी टॉकी का रे भाऊ?
अरे तुझ्या थोतरीत मारू का रे भाऊ? अरे ते एक असे यंत्र असते ज्याच्यामुळे आपल्याला दूर असलेल्या अनेक माणसांशी जोडून घेता येते आणि सगळे जग आपल्या असे हातात सामावले जाते.
अच्छा, म्हणजे मी मोबाईल घेतला तर तुम्ही माझ्यापासून दूर नाही जाणार ना भाऊ?
नाही.
तुम्ही माझ्या जवळच राहणार ना भाऊ?
होय.
अरे चा, तुम्ही तर मला बुचकळ्यात टाकलं.
का रे भाऊ?
तू म्हणतोस मोबाईलमुळे दूर गेलेली माणसं जवळ येतात, पण माझ्या मैत्रिणीचं तर उलटच झालं रे भाऊ.
काय झाले?
तिचं असं झालं, तिच्या मोबाईलमुळे तिच्या जवळची माणसं दूर निघून गेली. आणि तू म्हणतोस मोबाईलमध्ये सगळं जग सामावलेलं असतं, पण तिच्यासाठी मोबाईलच सगळं जग झालंय. आता काय करायचं बरे?
अरे अरे कुठे आहे तुझी ती मैत्रीण? कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे? आ?
ही ती माझी मैत्रीण भाऊ, मेरी.
हा
तेरी मैत्रीण मेरी?
अरे
अरे मेरी इधर आ जाओ, इधर आ जाओ मेरी ताई.
हा हम्म
मेरी मैत्रीण, तुझी जी समस्या आहे त्यावर माझ्याकडे एक उत्तर आहे.
हा काय बरे?
एक काळ असा होता की जेव्हा आमच्या हातात मोबाईल नव्हते, पण तरी आम्ही खूप मजा करायचो.
हा
तुझा विश्वास बसत नाहीये, विश्वास बसत नाहीये. मोबाईल नसतानाही आम्ही मजा करायचो यावर तुझा विश्वास बसत नाहीये.
नाही.
तर मग घेऊन जाऊया आपण हिला एका वेगळ्याच काळात.
Let's go back to nineties.
तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है
मस्त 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 वाटायचं आम्हाला. मोबाईल नसूनही आम्हाला खूप मस्त वाटायचं, कारण आम्ही खूप वाचायचो. चंपक, चांदोबा, ठक ठक, किशोर, चिंटू, फास्टर फेणे, शेरलॉक होम्सच्या चातुर्य कथा, मृत्युंजय, श्री राजा शिवछत्रपती.
हा, मी सुद्धा वाचायचो.
हो,
आई बाबा आणि बने काकूंपासून.
तुम्ही काय करायचा?
आम्ही आम्ही गावाकडे लई खेळ खेळायचो.
Really?
टायरला असं काठीनं मारायचो आणि गावभर हिंडवायचो.
ओ हो हो हो, म्हणूनच तुमच्या पोटाला कधी टायर नाही यायची.
ना आणि मग आम्ही हे पण खेळायचो, खो खो, मग धांगड गुत्ता.
ओहो, ओ गुत्ता, गुत्ता, आ धांगड गुत्ता.
हा धांगड गुत्ता, हा
ओ आणि आणि लगोरी, हा लगोरी खेळून यांच्यातली पोरं काळी व्हायची, पण तरी हे लगोरी खेळायचे.
लगोरी, कबड्डी.
ये. आणि दुपार झाली की आई फार ओरडायची, उन्हात जाऊ नका, उन्हात जाऊ नका असं म्हणायची. मग आम्ही काय करायचो, आम्ही पत्त्यांचा डाव खेळायचो किंवा पत्त्यांचा बंगला करायचो आणि मोठमोठ्यानं गाणी म्हणायचो.
आणि त्यात एकच अट असायची, पत्त्यांचा बंगला बनवताना ज्याच्याकडून पत्त्यांचा बंगला पडेल त्याला बाकीच्याने सांगितलेल्या गाण्यावर नाचायला लागतं.
अमेझिंग अमेझिंग अमेझिंग.
हा
तू चीज बडी है मस्त मस्त तू.
मस्त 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 पैकी आपण आता ते करूया का, पत्त्यांचा बंगला करूया का?
हा
Okay,
Let's go, let's go, let's go.
चला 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 चला.
अरे हम दोनों है अलग अलग, हम दोनों है जुदा जुदा, एक ओ, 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 एक दूजे से कभी कभी रहते हैं हम खफा खफा.
हम दोनों है अलग अलग, हम दोनों है जुदा जुदा,
ओ ओ ओ, लड़की देखी मुंह से सीटी बजे हाथ से ताली, लड़की देखी हे वेगळं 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 वेगळं.
झांझरिया उसकी चनक गई चुनरी सर से सरक गई मेरी नजर उससे मिली तो
उसकी खनक गई चुनरी भी, सर से सरक गई मेरी नजर, उससे मिली तो
अय
उसकी नजर
उसकी नजर शर्मा
बाबा बाय
शर्मा के चली
के झुक गई
बाबा बाय
गई.
झांझरिया.
बाबा बाय, ढोल बाजे
ढोल बाजे बाजे ढोल बाजे में
तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना, दिल रोया क्या खबर आई, दिल रोया क्या खबर आई, किसी से अब क्या कहना.
बाबा सोल्जर
अब सोल्जर सोल्जर मीठी बातें बोल कर दिल तो चुरा ले.
सोल्जर मीठी बातें बोल कर दिल को चुरा ले गया.
तेरे नाम.
सगळ्यांनी इकडे बघा बरं का, सगळ्यांनी इकडे बघा.
हो, बघतोय बघतोय.
हा
गेमचं नाव आहे डम शेराड्स
डम
आणि डम लोकांचा गेम नाहीये. तर आता इथे एक माणूस येईल, त्याच्या कानात मी एक चित्रपटाचं नाव सांगेन
हा
क्या बात है भाई.
आणि ते चित्रपटाचं नाव त्याने समोरच्यांना कुठलाही आवाज न करता, कुठलाही शब्द न बोलता अभिनयाने करून दाखवायचं आहे.
हा हा ओ अरे हे तर सोपं आहे, तिकडे जाऊन मोबाईलवर मेसेज केला तरी पोहोचेल.
आ नाही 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 नाही, मोबाईल लांब ठेवायचा आहे, कारण कारण या खेळाचा शोध मोबाईल येण्याआधी लागलेला आहे.
तसं चालत नाही. अच्छा अच्छा हा ओ बर बर.
ओ या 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 ये पहिला तू ये.
जा.
अरे भाई लेडीज फर्स्ट असतं.
थांब, आ लेडीज, थांब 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 थांब, लेडीज का, लेडीज का, लेडीज
ये पप्प्या
हा हा लेडीज लेडीज.
लेडीज का, लेडीज लेडीज का, लेडीज,
नाही रे
नाही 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 नाही
सोड सोड
अरे यार
नाही लेडीज नाही, पप्या.
ये रे ये
अरे अरे भाई मलाच काय बघ.
अरे जा बाई,
पप्प्या
पप्पा.
अरे बाई जा बाई.
हा
परिंदा.
सोपं आहे सोपं आहे सोपं आहे बाई. हे हे बघा.
डोकं गरम.
तेल मालिश आमच्या गावाकडे डबा घेऊन यायचे, आमच्या गावाकडे डबा घेऊन यायचे, मालिश करायचे आणि कानातला मळ पण काढायचे, मस्त करतात ते.
ई
नाही
थांब थांब, मी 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 करू का, मी करू का, मी करू का?
हा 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 हा.
हा ओके ओके.
हे काय परी
<laughs> परी परी.
परी
परी ऑमलेट,
अंड अंडा
परी अंडा, परी अंडा, परिंदा. भेटला भेटला भेटला.
अरे
आता मी आता मी आता मी आता मी हा जा जा
हा हा
पटकन ये.
जा. हा
अरे सांग ना तिला, पिक्चर तर सांग ना.
हा कुठला? सोपा आहे सोपा
हा हा
हा हा हा
आहे सोपा आहे. हा
बाई चल. हा आता कसं आता कसं वाटतंय? हा तेल तेल मालिश मालिश.
तुझ्या डोक्याचे केस गेले म्हणून मला बोलू नको, थांब जरा.
ए गप.
हा हा सांग. संस्कृत.
संस्कृत संस्कृत
अगं तुझ्या कोण बघितला कधी संस्कृत पिक्चर?
नाही असं वाटलं मला.
अरे पण तसं नसतंच ते, त्याचा अर्थ हे असतं मीडियम चाललाय.
हे नसतं संस्कृत.
हा चला ऐका नीट बघा बघा.
तू थांब रे, तू बोलू नकोस.
हा
मराठी,
नाही
आधी ए म ए
हे मराठी आहे ना? हिंदी हिंदी.
काय थांबा,
पाच शब्द. अरे पाच, तुला माहिती आहे, तू कशाला बडबड करतोय?
ठीक आहे.
ज्याने सांगितलं तो कसं ओळखेल?
नाही नाही ठीक आहे.
पाच शब्द, हे सोपं आहे, कळलंय मला. पहिला शब्द मी खूप वेळा खेळलोय, एक्सपर्ट आहे मी. हा या इकडं या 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 व
आने दो.
<laughs> जरा हवा आने दो.
इकडे हवा. हा हा हवा हवा हवा. नाही नाही,
हा
हे वाळत घालण्याचं आहे का काही असं?
मी तुझ्याकडे बघती आहे.
Sorry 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 sorry, तू बोलू नको रे पप्या.
तू बोलला तर मी मारन चप्पल.
हा,
हा तू सांग. तू
गौरवने इकडे येणं,
तू तू
आनंदी.
आनंद इकडे, तू तिकडे.
थांब, मी अडकले.
हाट नाही नाही वेगळं आहे हाट.
तू
ओके, काय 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 प्रश्न आहे?
हा
नाचणं, हे होणं, कन्फ्युज होणं, कन्फ्युज होणं, हे सगळं काय चाललंय?
हा
हे सगळं काय चाललंय?
हे
हे इथे काय चाललंय?
यहाँ
तोंड बंद करून ओरडण्याचं काहीतरी आहे.
ये
मी आधी काय बोललो? तोंड बंद करून बोलण्याचं. हा, काय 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 म्हटली ती? मी आधी जे बोललोय ते हिंदीत बोल,
हम्म
तोंड बंद करून. मुंह बंद करके ओरड, चिल्लाना, मुंह बंद करके चिल्लाओ, मी मुंह चिल्लाओ, ये क्या हो रहा है?
ला बाई काय जमलंय.
हा तेच आहे.
आता आता मी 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 मी
ये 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 ये. ए ए पण मी मी नाही सांगणार, मला येत नाही सांगता, तुम्ही सांगा, मला सुचत नाही. या या.
बाई सांग ना बाई, पिक्चर दे ना तिला.
अरे मग सगळं मीच
बाई दे ना.
सांग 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 सांग
का द्यायचंय?
कारण
अरे बाई दे,
सांग ना, जाऊ दे ना.
तू लय हुशार आहे म्हणून.
हा सांग.
बाई दे बाई, ये ये.
बरं ठीक आहे, हे घे.
हा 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 हा
ए बाई पण तू पण ओळख ना आता, दिलास तरी.
अरे थांब रे,
आता मी कसं ओळखणार? मी तेच म्हणणार ना.
अरे दिलं तरी ओळखायचं.
अरे असं कसं ओळखायचं? हा चल, तोंड उघडू नको, बोल चल.
फ्लॉप आहे, ही हिट आहे.
वर खाली काय करते बावळट?
हिंदी, मराठी, इंग्लिश, पंजाबी, तेलुगू.
हा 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 हा
हिंदी हिंदी आहे बाई.
हा
इतके.
निबंध दिला का काय तू?
तिला कळलंय ना नक्की?
हा जाऊ दे, चल ऍक्टिंग कर चल.
हा
तेच जमत नाहीये.
हा लाल दुपट्टा.
हम आपके हैं कौन?
अरे लाल दुपट्टा आहे.
काळा आहे.
हा
हा मैं मैं
तू
हा हा हा
हा
तू
हा हा
आनंदी.
मग सांग, तोंडाने सांग त्यापेक्षा.
अरे हे हा चालत नाही. ओ
ओ हा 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 <clears throat> Hindi.
तीन शब्द Hindi.
हा
मुझसे दोस्ती करोगे?
हा हा
हम साथ साथ है.
हे कसं ओळखलं तुम्ही?
अजून अजून अजून.
हाँ
पिक्चरच मला माहित नाही.
हम आपके हैं कौन?
बस बस
बास.
आता बास हो, खरंच बास.
काय बस?
बास करूया.
ए बस नाही, प्लीज प्लीज प्लीज, अजून एक खेळ, अजून एक खेळ,
अं,
अगं आई,
प्लीज वन more.
हा ठीक आहे ठीक आहे, खेळू. आई सांग काय खेळायचं, सांग सांग रे काय खेळायचं सांग पटकन, चल.
यांच्यासाठी
लपाछपी.
Hide and seek? Oh no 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 no,
हा नाही नाही, पण ते ते खेळायचं म्हणजे तुम्ही लपले ना की जो लपलेला असतो त्यांना यायचं आणि ज्याच्यावर राज्य असतं त्याच्या पाठीवर एक असा दणका द्यायचा. सॉरी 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 सॉरी, हळू हळू मारायचं, हळू.
धप्पा पाणी असं म्हणाली असतीस तरी कळलं असतं सगळ्यांना.
हा तेच ते तेच ते, सॉरी.
ए माझ्यावर राज्य.
हा हा झालं झालं, तुझ्यावर राज्य, तुझ्यावर राज्य.
सुंठे असून कोकला गेला.
म्हणजे
काही नाही बाई, राज्य घ्यायला इकडे जायचंय ना.
काय नाही
नाही, इथेच थांबते ना मी, इथे
नाही नाही
नाही
थांबते तुम्ही.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही अं, अशी व्यवस्थित जागा पाहिजे.
हा
देवापासून सुरुवात करूया आपण.
जी, आणि तिला दिसलं नाही.
बरोबर बरोबर, परफेक्ट
देवापासून
हा हा बराबर.
परफेक्ट. काउंटर आहे ना, काउंटरच्या इथे देवाचा फोटो आहे ना बाई, तिथे राज्य.
देव आहेत ना.
ओके ओके ओके, ठीक आहे.
हा हा
दहा वीस वगैरे सगळं म्हणायचं, शंभर पर्यंत.
हा शंभर पर्यंत. Okay, be ready.
Yes yes
Okay
हा, जा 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 जा.
बाई, चल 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 पटा पटकन.
ready ready. Ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, hundred. Ready?